नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी अनुदानाच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची आणि तातडीची अपडेट समोर आली आहे. ज्या शेतकऱ्यांचे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले आहे त्यांना अनुदान वाटपासाठी प्रशासनाकडून KYC पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या प्रक्रियेबद्दलची सविस्तर माहिती आणि सर्वात महत्त्वाची अंतिम मुदत काय आहे ते जाणून घेऊया. प्रशासनाच्या वतीने शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे की त्यांनी 30 नोव्हेंबर 2025पर्यंत आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. या तारखेनंतर शासनाचे पोर्टल बंद राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे अनुदानापासून वंचित राहायचे नसल्यास शेतकऱ्यांनी त्वरित कार्यवाही करणे गरजेचे आहे. नोव्हेंबर 2025मध्ये प्रशासनाकडून अनुदानासाठी पात्र शेतकऱ्यांच्या नवीन याद्या मोठ्या प्रमाणावर प्रकाशित करण्यात आल्या आहेत. एप्रिल मे मधील गारपीट असो किंवा जून ते ऑक्टोबर या कालावधीत झालेली अतिवृष्टी, या सर्व नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना ही मदत दिली जात आहे. ज्या शेतकऱ्यांचे फार्मर ID तयार आहेत त्यांना थेट DBT द्वारे पैसे मिळतात. मात्र खालील समस्या असलेल्या शेतकऱ्यांना KYC करणे अनिवार्य आहे. ज्या शेतकऱ्यांचे अद्याप फार्मर ID बनलेले नाहीत, ज्यांची जमीन सामायिक क्षेत्रात जॉईंट अकाउंट आहे, ज्यांच्या माहितीमध्ये तफावत डेटा मिसमॅच आढळली आहे, वारस नोंदणीची प्रकरणे, अशा शेतकऱ्यांची नावे विशिष्ट यादीत समाविष्ट करून त्यांना एक VK number generate केला जातो आणि त्या आधारे KYC करून अनुदान दिले जाते. 1. तुमचे नाव पात्र लाभार्थ्यांच्या यादीत आहे की नाही हे तपासण्यासाठी तुम्ही तुमच्या गावातील तलाठी कार्यालय किंवा जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात CSC centre संपर्क साधू शकता. 2. जर तुमचे नाव यादीत आले असेल तर eKYC करण्यासाठी जवळच्या CSC केंद्राला भेट द्या. 3. तेथे MS disaster पोर्टलच्या माध्यमातून बायोमेट्रिक म्हणजेच अंगठ्याचा ठसा पद्धतीने तुमची आधार पडताळणी केली जाते. ही प्रक्रिया पूर्ण होताच अनुदानाची रक्कम तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होईल. शेतकऱ्यांनो, 30 नोव्हेंबर 2025ची अंतिम मुदत लक्षात घेऊन लवकरात लवकर आपली KYC पूर्ण करून घ्या. एक दिवसही वाट पाहू नका, जेणेकरून अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम तुमच्या खात्यात वेळेत जमा होऊ शकेल. मी रुचिता या महत्त्वपूर्ण माहितीसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.